धर का काय के तोंड करून टाकलं या, एवढूस तोंड आणि चुचून तर झालं या, आकार राहिला नाही काय नाही.
मन्या काय दिसतंय? मन्या काय बघतो?
उद्या कुठं करतो ऍडमिट?
उद्या करतो तिला ॲडमिट, त्याशिवाय पर्याय नाही गाड्या.
कुठं?
इकडं ताई आले बघा. काय आणले का ताई तू?
आ ही लेकरांना खायला घरा पोहे पा ते अजून साखर बिस्किट बिस्किट हे आणलं या डाळ वरण करायला.
काय आणले? हो. आणि ताईचं जावाचं घर आहे हे मोठं बरं का. तिकडं जावं मोठे थोरले,
आ ताई चला शिदुरी सोडायला रानात.
हे जावं थोरले ताईचे.
शिदुरी सोडून या माघारी.
म्हणत आहे इकडं दाजीत, इकडं जोता, इकडं आहे सुधीर सोडण्यासाठी गावात आता जायचंय. बिसलरी बॉक्स घेतला गावात. डोक्या माव चांगलं खातो नका खाली सांगता ना.
गाडीत पाऊस वरण वरण
निघालोय बा फायनली आता गावात. इकडं जातो बारामती, इकडं जातो ताईच्या रानात. इकडं प्रियंका बसली. सिटीला आणले बघा येते जातीला. तर सिदुरी सोडायची, म्हणजे तिकडनं सिदुरी येते आणि आपली पण सिदुरी द्यायची असते जाताना. तर इकडं घरची ते पाऊस पाणी ही
गावात नाही एवढ्याच बाया.
बायांना बोलवलं नाही.
ती चालू आहे समजा.
कोणतरी बाहेरच्या बायांना बोलवलंच नाही, घरचे
बाहेर
कोण
घरचेच फक्त.
चिखल आहे, पाऊस आहे त्याच्यामुळं.
लाडू बघून बोलवलं काय?
नाही नाही, झाडं बघून नाही.
नाही सिदुरी सोडल्यावर ला
नाही नाही, बाहेर तर पावसापर्यंत कसं बोलवायचं ना, यायचं रस्ता रस्ता सगळा.
थांबा.
नाहीतर बायांना काय फोन करून तर लगेच इथल्या बाया येतात आपल्या इथल्या शेजारच्या.
तुझे भरती वटे.
शेजारी दोन दोन किलोमीटर लांब शेजारी.
नाही ना, आता रानात तसंच असतंय ना, ज्याच्या त्याच्या रानात.
पेशंट झाले अशी मजा असते.
तरी पण येतात की सगळी.
बस झालं, दिवसभर बरीच राहील.
आणि इकडं ओम आहे. प्रियंका तर काय झोपूनच आहे लागलं मग. हा बर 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 बर. हा तू काय करते बाबा माझ्या?
मी रात्री उठून तीन वेळा वहिनीला विचारलं, रातच निम्या रातचं उठून, वहिनी वहिनी दुखते का, बरं आहे का?
हा
थोडं दुखतंय. कृष्णाचा हात मला रातभर झोप नाही, कृष्णाच्या उशाखाली हात वहिनीवर.
तुला ते हे कणत होती हे रातभर?
हा कणत होत्या वहिनी.
हा रातभर भजन कानापाशी.
हा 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 हा.
आपण
आता मला मायापाशी सात दिवसाचा सप्ताह आहे आता माया कानापाशी, आता काय खरं नाही.
फोटो काढते की ताई, थांब की बस की तिथंच. फोटो काढते की
तर चला चालू ह्यांचं पडा पाया, चला समजायचं
झालं का? लाडू खाते. अरे देवाच्या पाया पडा आधी घरात आहे.
देवाच्या पाय उभा राहून असतोय.
तुळशीचं ए हसतोच आहे नुसतं वाट्या.
खाली बसून म्हणलं होतं का फोटो काढते.
अरे
मित्रांनो पांडू पूजा वगैरे त्याची पूर्ण फॅमिली आताच वाट लावून सुधीर सोडून गेली. तर त्याला वाट लावलं, गेला तो बारामतीला, कारण त्याची काम असते वायफायवर, इकडं रेंज नसल्यामुळे. इथं रान या पाऊस भरपूर झालेला आहे. आता आलो मी मोटर चालू करण्यासाठी. मोटर चालू केल्यानंतर रोज वरती पाणी येतं, टिपाडा हे भरून ठेवायला लागतं रोजच्या रोज. शेतकऱ्याचं जेवण असं आहे. माझ्या पाठीमागं आले इकडं राधू आली या. राधू कशाला आली ग मागं? तुझ्यामुळं ही आला, ह्याच्यामुळं ती बारकी आली. हा ती बारकूस पाय समजा तुडं तुडं बघितले समजा
ह्याच्यामुळे मी आली, माझ्यामुळे.
चिखल चढवत आली आता इथं पुढं काट आहेत म्हणून हिला उचलून घेतली.
समजा चिखल तुडं. हा इथून पुढं काट येते बघितल्या.
हा
आले प्रियंका रडत होती कारण तिचं लय दुखायला लागलं की आपण करायला. पांडू थोडा व्हिडिओ घेत होता, भावडा कसा पडला सविस्तर सांग. बरेच लोक म्हणत होते बाबा व्हिडिओ बनवत असन, कोण म्हणत असन पियाला फिला काय की तसले व्यसन आम्हाला नाही ती, पण व्हिडिओ पण काढत नव्हतो. मला लागले ती झोप. आणि त्याचा पण व्हिडिओ मी माझ्या चॅनल टाकून स्पेशल बघायचं असलं पांडू चॅनल बघा. दोघांनी नवरा बायकून बसून सांगितलं, त्या क्षण सांगताना प्रियंका रडत होते. बरं चला असो, त्याचं काय नाही. रानात आलो, ताईची विहीर आणि मोटर दाखवतो, चालू करतो. दाजीवर थांबल्यात पाणी भरण्यासाठी. फायनली विहीर ए माग सर माग सर, ही ताईची आहे विहीर, बघितली का? अशी गोल हे बघितले असं, हे घरटे फिरटे बघितले अशी चिमण्यांची, ह्या चिमण्यांची पिल्ले वगैरे असते.
पुढे नको जाऊ. नाही येत नाही. कोणती साईड आहे?
हा तर हे असं या लिंब फिम आणि साईड पट्टी अशी आहे. तर ताईचे हे विहीर आहे.
खाली तिकडच्या साईडला बसतात.
तर हे बोरचं पाणी येऊन ह्यामध्ये पडतं विहिरीचं आणि तिथनं उपसा होतो आपला. आणि ती त्याची मोटर आपलं पेटी आहे इथं.
वन टू थ्री स्टार्ट गट्टू.
आणि काल एवढा पाऊस झाला वाटलं पेटी उडून फिडून गेली काय की. हा तर ए सर मागं
सरका सरका.
मोटर चालू करू द्या. तर ही असते तीन फ्यूज, थ्री फ्यूज असते लाईट, आणि हे असतं स्टार्टर. तर हे ग्रीन दाबल्यानंतर मोटर होती चालू. मोटर चालू झालेली.
काय झालं, काय झालं, काय झालं?
माग सर माग सर माग सरा माग सरा, इथं ओलं ह्यात पाणी गेलंय, बार फिर होईल. सर राहतो माग.
ओ मा चल इकडे राधिका.
बर दाजी जेव्हा आवाज देता ना तेव्हा सांग मोटर बंद करायला.
हिरवा आला पण असला आमचा आला त्याच्यात काहीच नाही, सगळं केलं तरी.
आता संध्याकाळ टायमिंग झालाय, आमचे जेवण झाले. आता प्रियंकाला जे ए झोपेतनं उठवलंय, पाक काय झालं हिचं, हिचं उद्या ॲडमिट करतो गाड्या.
हा का
हे गोळ्या आहेत इकडं, हे पाचशे रुपये गोळ्या दाजीने आणल्यात बघा मेडिकलवरून, माहिती आहे का? बाहेरीतल्या गोळ्या समजा मलम हे ते, म्हणजे सरकारी दवाखान्यातनं बाहेरचे ही औषधं दिल्या ते
हम्म.
दाजीने आणलेली.
चालतंय चालतंय, करा आराम मग, कृष्णाकडे ध्यान ठेवा.
सिट्या तर माझं झोपलं बाबा, बघितलं का?
हा.
टेन्शनच घेत नाही पोरगी थोडं पण. हा
निवांत आहे.
अं, ही बाहेरीतलं ही जखम भरून येण्यासाठी दुपारनं एक, ही पण दुपारनं एक, ही सकाळ संध्याकाळ एक.
अय, शिटा जेवायचं चल. ए बरे जेवायचं, जेवायचं चल की. नको.
अरे ह्या दोन सकाळ संध्याकाळ एक.
हे जेवायच्या आधी या.
अं, नाही नाही, ही नाही जेवायच्या आधी, सकाळ संध्याकाळ आणि ही जेवायच्या आधी आणि ही दुपारी या, ध्यानात ठेवू.
ही वेगळ्या दिलेल्या मला वेगळ्या.
हा, ही वेगळ्या दिलेल्या, ही जेवणाच्या आधी दिली या आणि ही दुपारनं दिली आणि ही सकाळ संध्याकाळ दिल्या. दोन्ही मेडिकल मधनं आणलेल्या आणि ही दवाखान्यातल्या दिलेल्या.
ही मेडिकलमधनंच आणलेलं, त्यांनी सांगितलं ही जेवणानंतर आणि ही जे ही दुपारनं एक सांगितली.
ज्या ज्या
मला नाही माहिती आहे, मी फक्त आणून दिले तर.
हो ती म्हणला की
अरे डॉक्टरांनी सांगितलंय ही दोन आहेत ना सकाळ संध्याकाळ, ही सकाळ संध्याकाळ म्हणला आणि ही दिल्यावर सकाळ संध्याकाळच म्हणला. आणि ह्या जवळच्या दिल्यात ना, ही जेवणाच्या अगोदर आणि ही दुपारी.
ह्या गोळ्या तुझ्या देखता मी काढल्याच नाही त्या, मी बाहेरच काढल्या नाही त्या.
नाही नाही, तिथं मीच माझ्या हाताने भरल्यात, मी
बरं कशा का असाना गोळ्या खायच्यातच
नाही नाही नाही,
माझ्या हाताने भरल्यात.
ना.
तिथून त्या डॉक्टरनी दिल्या असतील त्यातल्या दवाखान्यातल्या.
डॉक्टरनी दिल्या तर दवाखान्यातल्या आणि त्यांनी सांगितल्यात ही माझ्या पसल्या दिल्या म्हणून.
मग ही माया पैसे सांगितलंय ही दुपारनं एक द्यायची, ही जखम भरायची आणि ही जेवायच्या आधी.
हा, आणि ही पित्ताची पित्ताची जेवायच्या आधी आणि ह्या सकाळ संध्याकाळ दोन, आणि ही क्रीम दोन टाइम लावायची असं सांगितलेलं आहे.
हा आणि ही दोन दाजीने आणलेल्या आणि क्रीम ह्यातलं पण मला सांगितलं ही जेवणा जेवणानंतर, पण ही दुपारनं एकच द्यायची.
नाही नाही, दुपारच्या आधी नाही, सकाळ संध्याकाळ सांगितली. त्या दोन्ही पण सकाळ संध्याकाळ सांगितले.
जाऊ दे, ती भेळ काढायला लागली, जाऊ दे आपलं.
गोळ्याचं जाऊ द्या, तिला
प्रियंका
जाऊन ते
द्या खायला द्या.
ही जेवणाच्या आधी.
गोळ्या बघूनच लागले ते हे करायला.
हा काढ ह्यातली गोळी, चल काढ तिला सांग.
हा टाक.
पाणी आणलं की तिच्याविषयी?
खात नाही पित नाही, मग काय वशात खायचं नाही, काय करायचं नाही, हा कसं व्हायचं ग?
धर.
हा हे असं जर नाही खाल्लं हे नाही आणि हे अशी जर झोपली तिसरंच उद्या काहीतरी होईल.
नाही दुखतंय म्हणलं झोपणारच ती काय.
नाही नाही, आता हे दुखतंय दुखतंय म्हणून दोन दिवस तर तिथं ते आरामच करावा लागेल ना, दुखायचं राहून
चला येतोय.
आता जेवण
तर.
जरा सलाईन फिलाईन आहे जरा.
झाल्यावर बाकीच्या आहेत.
काय आहे, आई एक दोन दिवसाच्या गोळ्या खाल्ल्या
आता ह्या दोन ठेवून दे,
ते
ना.
ही उद्या दुपारी
गुडघ्याला काय त्या
गोळ्या संपू दे आधी.
खायची.
गुडघ्यामुळे त्याला चालायला जमा नाही, दुसरं काय नाही.
तिच्या गोळ्या संपू दे आधी दोन दिवस बघ आणि पुन्हा आराम तिला सलाईन लाव.
गुडघ्याला नसतं लागलं तर चालली असते.
म्हणून आता ला मग डॉक्टरने सांगितलं असतं सलाईन लावा काय.
हम्म, नाही ना, तसं काय नाही म्हणलं, जर गोळ्या खाऊ दे, थोडा आराम करू दे.
हां, गोळ्या खाऊ दे तिला.
आता ते झाल्या झाल्यामुळे काय होतं, दुखत असेल जास्त ना.
ती दु ती दुखतंय म्हणलं ती आरामच करणार, ती झोपणारच
ते असं असं चाला येत नाही ना, असं असं करून
आणि ते हाडकावरच आहे ना, जास्त करून हाडकावरच आहे, हाडकावरच आहे सगळं जे लागलंय ते.
मग
ताण येतोय ते.
मग ह्याच्या वाटेवर आहे की नियम.
त्या तोंडात गालात कुठं मास्तर राहिले का हिच्या, बघ बरं ते कुठं गेलंय तोंड.
हम्म, वाटेवर डोळ्याचं चालायला यायला ताण येतो ना.
पहिले आधीच राहिलं नाही ना, आताच काय राहायचंय.
अरे पहिले तर बरी होती,
हाडकावर लागलेलं आहे, त्यामध्ये दुखत असेल.
एका दिवसात गेलं काय मग?
अरे काय फरकच वेगळे दिसायला लागले.
ती तोंड सुजलं त्याच्यामुळे तसं दिसतंय. ते लागले तोंड सुजले म्हणून तशी दिसते.
एवढं बारकस हे खात पित नाही काय.
बरं असू दे, अं, आणा आहे तिला जेवाय. जेव काय काय साखर आणि चपाती खाते का?
नाही नाही, कालवण बकर खाऊ तिला. कालवण चपाती भाकर.
हम्म, खाते का?
कालवण भाकर पोट भरून.
काय खायचं?
चल तिथं आतमध्ये.
बसू तिला ते योगा जेवाय झाल्या ही गोळ्या दे आणि हे टूब लावा.
बरं बस तिथं, तिथं आणून देतो तुला. पण किडं पडते ताटात, ही किडत नाही, ही किडं पडते ताटात.
चल हे दुपारनं देतो उद्या. हे जखम भरून येते ह्याने पण बाहेरीतल्या गोळ्यात ही.
गोळ्या लक्ष ध्यान ठेवून जे त्या टाइम जे त्या टायमाला.
आता जेवल्या ही दोन गोळ्या दे.
चला पांड्या पोचला ना, फोन आलता ना.
वाचलंय का आता?
हा त्याचाच फोन होता.
बरं, दुर्गा जेवली का?
लेकर झोपली.
पोरं पण झोप तर शिट्या झोपलाय बाहेर.
अरे मन्या बघ की
खाल्लाय चांगला चुना.
स्वीटीने काय खाल्लं नाही?
कसला भारी बसलाय तिच्यापाशी मन्या भावड्या.
होय.
मन्या बघ की.
मनाला माहित आहे ती मालकी नाही.
लेकरू झोपलं झोपलं.
ओम्या इकडे झोपलाय, राधू इकडं.
झोपलोय आरामशीर.
माझ्या राधू चेंबू किती भारी बांधला कुलुनीवर.
स्वीटीला उठव जेवायला पोरी.
नाही उठत न म्हणते.
मन्या, ए मन्या,
ते असलं खाणार वय आता ते. ती इसरून गेली घरातलं समजच. ती सरळ मगाशी म्हणली आता मला माहित आहे घरातलं तुमच्या काय आहे ते.
मला काय काय
काय त्याच्या आईला सका
जसे काही लई लई दिवस झाला गेलेली.
सरळच म्हणली ती आता मला तुमच्या घरातलं माहित आहे म्हणली कुठं काय ठेवलंय. हिला म्हणली मिठाई भरणी आणि म्हणली मला माहित आहे का. अगं तायडे म्हणली दोन दिवस झालं तुझं लगीन झालेलं, समज हिथंच आहे जागावरच आहे. आणि दुर्गा माव पण झोपलाय, याला मलम ही लावून खेळून खेळून झोपलाय. आणि हे फुगा घेऊन झोपली होती. ओम्या हिला फुगा मागत होता, पण जेव्हा ही झोपी गेली तेव्हा हातातलं ओम्याने फुगा नेहलाय पळून हिच्या झोपली.
पोरीचा.
म्हणे
चला आता बराच टाईम झाला, मी पण झोपतो आता.
मन्या, बायकोशी जाऊन झोपला होय तू.
मला झोपून पण नाही जमायचं, ह्याच्या पैसे थांबायला लागतं या.
मन्या इकडे बघ, इकडे बघ मन्या, मन्या झोपी गेला होय, झोपी गेलाय, उठा नाही.
आता आम्ही एवढेच आहे, माझी फॅमिली, आई वडील, दाजी, शिट्या ही येते.
उठ की म्हणा त्याला. मन्या
ए म्हणे उठ.
चला शिट्याचा फोटो दाखवतो तुम्हाला का.
आणलं.
नाही उठणार.
असं हे घेतलाय बनवून.
नाही पोर जायची.
आणि अशी आपली फॅमिली आहे काय बघितली का?
गप बसतो म्हणतो खाली जाऊन.
मन्या आय हानते तुला. नको हाणू म्हणा आईला.
डोळे झाकले म्हणते माझा झोपले काय.
<laughs> झोपी गेलाय.